नमस्कार, आजच्या रेसिपीमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण एकदम सोप्या पद्धतीने मुखवास कसा करायचा ते बघत आहोत. त्यासाठी दोन चमचे ओवा, दोन लवंगा, चार ते पाच हिरवी विलायची, थोडासा खोबऱ्याचा तुकडा स्लाइस करून, एक ज्येष्ठ मधचं मध पावडरचं पॅकेट आणि दोनशे ग्रॅम निवडलेली सोप असं साहित्य घेतलं आहे. ते आता सगळं मिक्सरमध्ये काढून घेऊयात. हा मुखवास जेवणानंतर खाल्ला तर जेवण पचण्यास एकदम सोपे जाते. आणि आता पावसाळा सुरू झाला आहे, त्यासाठी हा मुखवास आवश्यक आहे. जरूर करून बघा ही रेसिपी. तर श्रावण महिना पण आहे, मंगळागौर, त्यासाठी हा मुखवास आवश्यक आहे. आता हे सगळं मिक्सरमध्ये घेतल्यानंतर हे छान बारीक करून घेऊयात मस्त अशा पद्धतीने. थोडंसं असं जाडसरच राहतं, पण चवीला एकदम भन्नाट तयार होते. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.